शरद पवार काल जितेंद्र आव्हाडांना बोलले. तुम्ही बजरंग सोनवणेंकडे बघून बोलायला नको होतं असं म्हणत जितेंद्र आव्हाडांचे कान टोचले. मुद्दा होता आरक्षणासंदर्भातील. मराठा समाज असेल किंवा मराठा समाजाव्यतिरिक्त इतर जाती असतील, आरक्षणामध्ये वाढ करून त्यांना आरक्षण दिलंच पाहिजे. बजरंग बाप्पा सोनवणे, तुम्ही खासदार आहात, संसदेमध्ये हा विषय उचला आणि अख्ख्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या खासदारांचा तुम्हाला पाठिंबा असेल, ही भूमिका जितेंद्र आव्हाडांनी पवारांना विश्वासात न घेता मांडली आणि तसं त्यांनी स्पष्टीकरणही दिलं होतं. शरद पवारांना बरोबर तेच खटकलं. जातीचा विषय आला किंवा आरक्षणासंदर्भातील संवेदन विषय आला की तिथे पवारांना बोलायचं नाही हे पवारांनी ठरवलेलं दिसतंय. हच्चा राखून आतापर्यंत पवार खेळत होते, पण काल जितेंद्र आव्हाडांनी केलेल्या स्टेटमेंटमुळे त्या हच्चाला कुठेतरी गालबोट लागला आणि म्हणून शरद पवार जितेंद्र आव्हाडांवरती बोलले का असा प्रश्न तयार झाला. सध्याला महाराष्ट्रात जे काही घडतंय ते पवारांना हवं तसंच घडतंय अशा चर्चा होत आहेत. हे फडणवीसांनाही कळतंय आणि जरांगेंनाही कळतंय असंही बोललं जातंय. मनोज जरांगेंनी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर चॅलेंज करणार असं म्हटल्यानंतरच शरद पवारांना हे कळून चुकलं असेल की हा ट्रॅक नेमकी कुठे आणि कसा जातोय. त्यामुळे आरक्षणाच्या विषयात किती संवेदनशील राहावं लागणार, किती सॉफ्ट राहावं लागणार यावरती आता पवार राजकारण करायला सुरुवात झाली आहे. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर आणि त्याआधी सुद्धा शरद पवार मराठा असूनही कधीही मराठ्यांच्या जीवावरती राजकारण त्यांनी केलं नाही किंवा आपण मराठ्यांपुरतं लिमिटेड आहे असं दाखवलं नाही आणि म्हणून शाहू फुले आंबेडकर आणि सेक्युलर पक्ष असं म्हणत ते राजकारणात राहिले. मुस्लिम मतदार हा जास्त प्रमाणावरती शरद पवारांचा वोटर राहिलेला आहे. मात्र सध्याच्या घडीला जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाचा विषय येतो त्यावेळी तुम्ही जातीने मराठा असताना मराठ्यांसाठी काय केलं असं विचारलं जातं आणि उलट पक्षी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जर तुम्ही काढला नसता तर आज मराठा आरक्षणाची प्रोसेस इतकी किचकट झाली नसती, म्हणून नेहमीच शरद पवारांवरती खापर फोडलं जातं. मनोज जरांगेंनी दोन हजार तेवीस पासून सुरू केलेल्या आंदोलनामध्ये अजून एकदाही थेट नाव घेऊन पवारांना टार्गेट केलं नव्हतं किंबहुना ते करतील असं दिसतही नव्हतं. मात्र ज्या ज्या वेळी आरक्षणाचा विषय किचकट होतो त्या त्यावेळी एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढून जो शरद पवारांनी त्या काळी खुटा ठोकला होता त्या खुट्यामुळे कशी कोंडी होती हे प्रत्यक्षदर्शी आणि अप्रत्यक्षदर्शी जाणवतं आणि जाणवतंच. अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर दुसऱ्या दिवशी शरद पवारांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी भेट घेतली. शरद पवार आणि मनोज जरांगेंमध्ये पॉझिटिव्ह वार्तालाप झालेला होता. मात्र पवार तिथून निघताना पवारांच्या विरुद्ध ज्या घोषणाबाजी केल्या होत्या त्यावरून कळतं की मराठा समाज नेहमी आणि नेहमीच मराठा आरक्षणाच्या मारेकऱ्यांसाठी शरद पवारांना सुद्धा तितकाच जबाबदार धरतो.
आताच्या घडीला ट्विस्ट असा आलेला आहे की जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणासंदर्भात सत्ताधाऱ्यांचा स्टँड काय हा विचारला जातो त्यावेळी विरोधक म्हणून त्यांचीही स्टँड, त्यांचीही भूमिका काय आहे हे समजून घेणं गरजेचं असतं. मात्र त्या भूमिकेपासून नेहमी आणि नेहमी शरद पवारांनी पळवाट शोधली. शरद पवार अहिल्यानगरमध्ये आलेले असताना त्यांनी मराठा आरक्षणाच्या बाबत भूमिका मांडली होती की आता कायद्यामध्ये बदल करणं आणि घटना दुरुस्ती करणं हा एकमेवच पर्याय आहे, राज्यात केंद्रात त्यांचं सरकार आहे ते ते करू शकतात. या आधी ज्यावेळी मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होता आणि राज ठाकरे आणि शरद पवारांची एक मुलाखत झाली होती, त्यावेळी राज ठाकरेंनी याच आरक्षणासंदर्भात प्रश्न केल्यानंतर त्यावेळी मात्र शरद पवारांची भूमिका अशी होती की आर्थिक निकषांच्या आधारावरती त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. त्याच्या अगोदरची शरद पवारांची भूमिका अशी होती की हो, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागतोय, त्यामध्ये शिरकाव होता कामा नये. मुळात एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरमध्ये जिथे चौतीस टक्के ऑलरेडी आरक्षण होतं तिथे सोळा टक्के आरक्षण वाढवल्यामुळे त्या आरक्षणाची पूर्ण मर्यादा जी आहे ती पन्नास टक्के पूर्ण झाली आणि त्याला कारणीभूत एकोणीसशे चौऱ्याण्णवचा शरद पवारांच्या सरकारने काढलेला जी आर होता, ज्यामुळे आज मराठा आरक्षणाची प्रोसेस इतकी किचकट झाली. आत्ताच्या घडीला मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला बगल देण्यासाठी म्हणा किंवा जी आर काढल्यानंतर म्हणा, जे ज्या पद्धतीने वेगवेगळ्या संघटना ऍक्टिव्ह झाल्यात, चर्चा सुरू झाल्यात की शरद पवारांना हेच तर हवं होतं. देवेंद्र फडणवीसांनी हैदराबाद गॅझेटरचा काढलेला जी आर मराठा आंदोलनां आंदोलकांना शांत करण्यासाठी तर पुरेसा होता, पण त्यासोबतच Banjara, O B C, S C, S T आणि वेगवेगळे समाज जे आहेत ते समाज आंदोलनाच्या लढ्यासाठी रस्त्यावर यायला लागलेत. बंजारा समाज आमच्या हैदराबाद गॅझेटरमध्ये एस टी म्हणून नोंदी येत, आम्हाला त्यातून आरक्षण द्या यासाठी भांडतोय. ओबीसी वाले म्हणतायत तो जी आरच रद्द करा. पर्यायाने आता हिंदू मुस्लिम बाजूला होऊन ओबीसी, मराठा आणि वेगवेगळ्या जाती ज्या आहेत त्या आरक्षणासाठी रस्त्यावर येत आहेत, भांडतायत. आणि पवारांवरती याआधी राज ठाकरेंनी केलेला आरोप असाच होता की जातीवादाचं राजकारण करण्यामागे फक्त आणि फक्त शरद पवारच होते. जातीच्या राजकारणामध्ये पवार इतकं गुरफटून टाकतात की त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच सापडत नाही. आणि आत्ता जे घडतंय ते पवारांच्या ज्या जातीयवादी राजकारणाचे जे वेगवेगळे अध्याय आहेत त्यातलाच एक अध्याय असल्याच्या चर्चा सुरू आहेत. लोक बोलतायत की पवार शांत आहेत आणि आत्ता जे जितेंद्र आव्हाडांनी स्टेटमेंट केलं की तुम्ही केंद्रामध्ये हा मुद्दा उचला की या या समाजांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि राष्ट्रवादीचे सगळे खासदार तुम्हाला पाठिंबा देतील, शरद पवारांना ते चालवत असलेल्या अजेंड्याला हे स्टेटमेंट कुठेतरी धोका देणार आहे असं वाटत असल्या कारणामुळे त्यांनी फक्त तुम्ही बजरंग सोनवणेंकडेच बघून का बोलले असा प्रश्न करून तिथे संभ्रमास्थिती निर्माण केली.
विशेष म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेवर जितके प्रश्न तयार होतात तितकेच अजित पवारांच्या भूमिकेवर व्हायला हवे होते. पण किमान अजित पवार या विषयावर कुठलंच स्टेटमेंट करत नाही ना ओबीसींच्या बाजूने ना मराठ्यांच्या बाजूने, त्यामुळे कमी प्रमाणावरती रोष जो आहे तो अजित पवारांवर जातो. परंतु शरद पवार जे महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री राहिले त्यांनी आरक्षणासाठी मराठ्यांसाठी का केलंय, हे काही केलं नसतं तरी चाललं असतं, पण जे केलंय ते सुद्धा आडमुठ्या भूमिकेतलं केलंय, यामुळे पवार टार्गेट होत आहे. आणि आता मनोज जरांगेंना राधाकृष्ण विखे पाटील हैदराबाद गॅझेटर संदर्भात असो किंवा मग सातारा संस्थान गॅझेट संदर्भात असो किंवा ज्या पद्धतीने मराठा आरक्षणाची भूमिका टॅकल करतायत त्यामुळे मनोज जरांगेंना राधाकृष्ण विखे पाटलांवरचा विश्वास वाढतोय. आणि पर्यायाने इच्छा असताना किंवा नसताना सुद्धा आम्ही एकोणीसशे जी आरला चॅलेंज करू, एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरला चॅलेंज करू, त्याला घेराव घालू हे स्टेटमेंट सांगून अप्रत्यक्षपणे शरद पवार साहेब आम्ही तुमचं नाव घेतलं नसलं तरी जेव्हा तुम्ही आमच्या वाकड्यात जाता तेव्हा आम्ही तुमच्या वाकड्यात जाणार असा इशारा जरांगेंनी दिला. या सगळ्या भूमिका सांगतायत की सध्या पवारांना जे पाहिजे होतं तेच घडतंय, हे फडणवीसांनीही ओळखलंय आणि मनोज जरांगेंनी ओळखलंय. आता पुढे जाऊन नेमका काय काय घडू शकतं आणि त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात हे येत्या राजकारणामध्ये येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरचा मुद्दा जो आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आरच आहे का ज्यामुळे आरक्षणाची मर्यादा पूर्ण पन्नास टक्के पूर्ण झाली आणि त्याला कारण शरद पवार होते? त्यावेळेस त्यावेळेची ती गरज होती का? तशी मागणी ओबीसीतून होती का? की फक्त त्या जातींना खुश करण्यासाठी शरद पवारांनी हे केलं होतं? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न तयार होतो मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवारांनी मराठा नेते म्हणून आणि त्यांच्या समाजाचे आमदार जे आहेत ते त्यांच्या पक्षात आहे म्हणून आपली ठाम भूमिका स्पष्ट करणं गरजेचे होती का? की फक्त सरकार जी भूमिका घेईन त्याला आम्ही पाठिंबा देऊ हे म्हणणं योग्य होतं? दुसरा प्रश्न, आता जे O B C, Banjara, S C, S T, Jat समाज, धनगर समाज रस्त्यावर उतरतायत कुठेतरी हे पवारांनी केलेल्या राजकारणाचेच वेगवेगळे अध्याय आहेत का? तिसरा प्रश्न. या मुद्द्यावर जास्तीत जास्त व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.